तो आकार झाल्यानंतर मला आता समजतंय की हा आकार आहे ना महाकालेश्वरच्या शिवलिंगासारखा झालेला आहे.
हाय, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हां, आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांना श्रावण सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांकडून आणि आमच्या परिवाराकडून पण.
हो, आणि आपल्याला श्रावणी सोमवार म्हटल्यावर सगळ्यांचा उपवासच असतो आणि शक्यता सगळेजण गोडच खातात.
हां,
आणि आम्ही तर आमचं तुम्ही बघताय आम्ही सफेद वस्त्रावरच आहे आज पण.
आम्ही काहीच नाही.
तर आपल्याला महादेवांची पूजा पण करायची आहे आणि आज तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप काही बघायला भेटणार आहे. तर तुम्ही
हां, संध्याकाळी अभिषेक पण करायचा आहे.
हो.
मिस्टरांना महाशिवपुराण वाचायला पण बसायचं आहे. म्हणजे याच्या आधी पण वाचलंय त्यांनी, पण मग आजचा पहिला सो सोमवार आहे, तर मग आजपासून परत सुरुवात करणार आहे.
हम्म. हम्म.
तर संध्या म्हणजे काय म्हणतात सायंकाळच्या वेळेस वाचायला बसणार आहे आणि गुरुजी पण येणार आहे अभिषेक करायला, तर ते पण होणार आहे.
हम्म.
आता सकाळी आधी आम्ही घरातली पूजा वगैरे करून झाली आमची.
हम्म.
आता मागे तुम्हाला माहिती आहे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे पण जाणार आहे आम्ही पूजा करण्यासाठी. तर मग बघत राहा.
हो, आणि चला तुम्ही पण आमच्यासोबत.
तयारी चालू आहे आता आमची, जायचं आहे देव मंदिरात. म्हटलं चला तोपर्यंत जेवढ्या वस्तू आहे घरात तेवढं नेऊ आपण. आणि आज पहिली मोठ याची आहे, तांदळाची आहे, तर तांदूळ पण घेतले.
हम्म.
आणि पाच सोमवार आहे, पाचच आहे ना यावेळेस, पाच का चार सोमवार आहे. तर प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमोठ असते. तर पहिल्या सोमवारी तर तांदळाचीच असते, त्यामुळे मग तांदूळ घेतले, बेल वगैरे घेतले. काल बेल तोडले नव्हते, त्याच्या आधीच तोडून ठेवले होते. आणि काल म्हणजे सॉरी काल तोडले, कारण आज बेल तोडत नाही सोमवारच्या दिवशी, त्यामुळे आम्ही कालच थोडे बेल तोडून ठेवले होते. आणि मम्मींनी पण फुलं आणि बेल आणले. तर चला आता तयारी झाली आमची, आता मंदिरात जातो. सर्व तयारी करून घेतली. त्यानंतर मग मंदिरात जाण्याआधी आम्ही दोघींनीही तुळशीची पूजा केली, कारण असं म्हणतात कोणतंही काम करण्याआधी, कोणतीही पूजा करण्याआधी आधी तुळशी म तुळशी मातेची पूजा करावी, त्यानंतर मग कोणतंही काम चालू करावं. तुळशीची पूजा केली. त्यानंतर मग आमच्या घराखालीच मोठं बेलाचं रु झाड आहे, तर आम्ही बेलाच्या वृक्षाचीही पूजा करून घेतली, कारण म्हणजे आप आज प्रथम श्रावणी सोमवार होता आणि घरापुढे खूप मोठं बेलाचं झाड आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर बघा, मी पूजा करत असतानाच अचानक पावसालाही सुरुवात झाली होती, कारण आता श्रावण म्हटला की पाऊस हो होणारच. तर पाऊस थोडा थांबला, त्यानंतर मग पूजाने पण बेलाच्या झाडाची पूजा करून घेतली. आणि आज सोमवार होता, आणि असं म्हणतात की सोमवारच्या दिवशी बेलाचे पानं तोडू नये, त्यामुळे मग आम्ही आधीच आदल्या दिवशी थोडेसे बेलाचे पानं तोडून ठेवले होते आणि मिस्टरांनी पण थोडेसे पानं विकत आणले होते, कारण ज्या दिव आपण सोमवारच्या दिवशी जर बेलाचे पानं तोडले तर आपल्याला ते पानं तोडल्याचं पाप लागतं असं म्हणजे शिवपुराणात पण लिहिलेलं आहे आणि मम्मी ते पण सांगत असतात. त्यामुळे मग सोमवारच्या दिवशी बेल तोडायचा नसतो. तर चला, आमची पूजा झाली आणि त्यानंतर आम्ही पंचमुखी महादेवांच्या मंदिरात आलो. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते मंदिर आमच्या घराच्या मागेच आहे. आणि आज श्रावण सोमवार, तर आम्ही दोघींनीही मस्त तयारी केली, घरातलं सर्व आवरलं. त्यानंतर मग घरातल्या देवांचीही पूजा केली आणि त्यानंतर इथे महादेवांच्या मंदिरात आलो. गर्दी सकाळी सकाळी इथे खूप गर्दी होती, आमच्या खिडकीतून दिसतं, पण आम्ही पा म्हणजे घरातलं सर्व आवरलं आणि पावसाला सुरुवात झाली होती, त्यामुळे मंदिरात पण इतकी गर्दी नव्हती. मग थोडासा पाऊस थांबला, मग आम्ही दोघीही मंदिरात आलो. मी महादेवांची पूजा केली. त्यानंतर तुम्ही इथे बघताय मी असं पाच तांदळाचे छोटे छोटे भाग करून त्यावर हळदी कुंकू वाहते, कारण ज्या ठिकाणी ठेवलं आहे तो ठि ते ठिकाण पार्वती मातेचं असतं आणि अशी अशी पूजा पार्वती मातेची केली जाते. मग महादेवांना पण चंदन लावून घेतलं. आणि या मंदिराला पंचमुखी महादेव का म्हणतात तर तुम्हाला कळालंच असेल की इथे पाच मुख आहे महादेवांचे. तर तुम्ही बघताय चारी साईडनी एक आणि मध्ये शिवलिंग अशा प्रकारे महादेवांची पिंड आहे तिथे. तर सर्व पूजा वगैरे करून घेतली मी आणि तिथे गेल्यानंतर मन अगदी प्रसन्न वाटतं. काही जण म्हणजे आता श्रावण सोमवार ला श्रावण महिना लागलेला आहे, तर आम्ही रोजच त्या मंदिरात जाऊन म्हणजे दर्शन वगैरे घेत असतो. तसं तर आमच्या मम्मी रोजच त्या मंदिरात जातात. आणि आज पहिली शिवमूठ तांदळाची होती, तर मी तांदळ तांदळाची शिवमूठ सोडली. त्यानंतर प्रसाद म्हणून केळी आणलेली होती, तर केळी पण ठेवली. आणि खरं सांगायला पावसाचं वातावरण झालं होतं, दिवा अजिबातच पेटत नव्हता, पण आम्ही खूप प्रयत्न करून दिवा लावलाच, कारण दिवाला आणि आरती करायची होती त्यामुळे. मग माझी पूजा झाली, मग पूजाने पण महादेवांची पूजा करून घेतली. आणि तुम्ही इथे बघताय ती पण पार्वती मातेच्या स्थानाला हळदी कुंकू लावून तिथे पण पूजा करते. आणि असं म्हणतात त्या स्थानी आधी पूजा करावी मगच महादेवांची पण पूजा लागू होते. आणि ती बघा शिव ती पण शिवमूठ सोडते. तर शिवमूठ सोडताना मूठ तांदळावर पाणी टाकून शिवमूठ सोडायची असते. म्हणजे हे सर्व आम्हाला आम्ही पण घरातूनच शिकलेलो आहे, कारण घरी खूप म्हणजे तिची मम्मी माझी मावशी ते सोळा सोमवारचं व्रत करायची, त्यामुळे मग बरीचशी माहिती आहे. त्यामुळे मग आम्हाला जस जसं काही माहिती असतं त्या तेवढं आम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करतो. सर्व झालं, त्यानंतर नंदी महाराजांची पण पूजा करून घेतली. मी पण नंदी महाराजांना पाणी वाहून बेलपत्र वाहिलं, त्यांची पूजा केली आणि आपल्या मनातली इच्छा सांगितली. तर तुम्ही इथे बघताय आणि पंचमुखी महादेवांचं मंदिर खूप सुंदर दिसत होतं, कारण सोमवारच्या दिवशी सर्वच जण पूजा करायला येत असतात. तर मंदिरात असं बेलपान वगैरे खूप खूप म्हणजे असं भारी वाटतं, मन प्रसन्न वाटतं मंदिरात गेल्यानंतर. मंदिरातून आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की आम्हाला पार्थिव शिवलिंगाचा अभिषेक करायचं होतं, तर मिस्टर पण बाहेर गेले होते. तर मी सर्व तयारी करून ठेवली, कारण मग आल्यानंतर त्यांना पण पार्थिव शिवलिंग तयार करायचं होतं. तर तुम्ही इथे बघताय दोन्ही प्लेटमध्ये सर्व साहित्य मी काढून ठेवलेलं होतं. आणि आता तुम्ही बघताय की मिस्टरांनी पार्थिव शिवलिंग बनवायला सुरुवात केली होती. मातीचं मा पार्थिव शिवलिंग बनवायचं होतं लाल मातीपासनं. तर मिस्टर तुम्हाला त्याबद्दल थोडी माहिती सांगणारच आहे पुढे.
जोपर्यंत आपण बेलाचं पान ठेवत नाही तोपर्यंत महादेवाच्या पिंडीला आकार नीट मनासारखा आकार येत नाही. पिंड तर बनती पण आकार.
तर तुम्ही इथे बघताय की मिस्टर महादेवांची पिंड बनवताय आणि त्यांना म्हणजे असं पिंड वगैरे बनवायला खूप आवडतं. आम्ही दरवेळेस श्रावण सोम श्रावण महिन्यात असं पार्थिव लिंगाचंच पूजन करत असतो. आणि माझ्या लग्नाच्या आधी पण मिस्टरांनी मिस्टर दर स दर श्रावण सोमवारी पार्थिव लिंगाची स्थापना करायचे आणि त्याचं पूजन करायचे. तर त्यां त्याच्याबद्दल पण त्यांनी माहिती सांगितलेली आहे. कारण असं म्हणतात की पार्थिव शिवलिंगाचं पूजन केल्याने आपल्याला खूप सा म्हणजे खूप चांगलं फळ मिळतं त्या गोष्टीचं. त्यामुळे मग मिस्टर आता त्याचं पार्थिव शिवलिंगच तयार करताय. तर तुम्ही इथे बघताय तर त्यांनी खूप सुंदर असं पा शिवलिंग स्थापन केलं होतं. तर तुम्ही पुढे बघालच, म्हणजे तयार झाल्यानंतर ते इतकं छान वाटत होतं की अगदी मन प्रसन्न वाटत होतं त्याच्याकडे बघून. आणि मिस्टरांनासुद्धा खूप आनंद म्हणजे झाला की त्या लिंगाचा आकार खूप सुंदर झाला होता, तुम्ही बघालच.
तर ही श्रावण महिन्यामध्ये किंवा आपल्याला मनोइच्छाप्रमाणे आपण केव्हा पण करू शकतो. आणि याच्यामध्ये तीन मातीच्या प्रकार प्रकार पडतात. सफेद मातीची, एक लाल मातीची, एक काळ्या मातीची. आपल्याला जे अवेलेबल असेल, जे आपल्याला माहिती असेल त्या याच्याप्रमाणे आपण माती ती घेऊन आपण शिवलिंग बनवून त्याच्यावरती अभिषेक वगैरे करू शकतो. आता जसं प्रदीप मिश्रांनी पण सांगितलेलं आहे, पण मग मी त्यांनी सांगितलेलं त्याच्या आधीपासून मी करत होतो. त्यांनी सांगितल्यानंतर पण मी केले आहे भरपूर वेळेस, पण त्याच्या आधी पण मी भरपूर वेळेस मी केलेलं होतं आधी.
आणि याच्याचं असं काही नाही महत्त्व, एक आवड व एक भक्ती एक याच्यामधली, त्याच्यामुळं मी करतो ती गोष्ट. मला ती आवडतं बुवा शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची एक, आणि एक असं भारी वाटतं मला ते की बुवा आपण ते करतोय बुवा सेवा. ते एक म शिवलिंग बनवायला मस्त वाटतं मला बुवा, त्याचा आकार, त्याचा या सर्व गोष्टी, त्याच्यामुळं.
काय काय टाकलंय ते बनवताना ते पण सांगा.
ते बनवताना महत्त्वाची गोष्ट मी आहे ना, एक वर्ष आहे ना, सगळ्यात पहिल्या वर्षी ना मी बनवत होतो ना, त्यावेळेस आहे ना शिवलिंग बनतच नव्हतं, बनतच नव्हतं. तर मग मी नेमकं ते वाचलेलं होतं ना, त्याच्यामध्ये लक्षात आल्यानंतर की ते शिवलिंग तेव्हाच बनतं ज्यावेळेस त्याच्या खाली आहे ना आपण बेलाचं पान ठेवतो तेव्हा, म्हणजे बनतं ते, असं काही नाही, पण आपल्या मनाला आपल्या मनाला भावल अशी शिवलिंग झालं पाहिजे. म्हणजे त्याचं आपल्याला ते खूप असं आवडलं पाहिजे, त्याचा आकार, त्याचं फिनिशिंग, म्हणजे आपलं त्याच्याबद्दल असं भक्तिभाव, प्रेम एक त्या शिवलिंगाबद्दल आपलं असं वाढतं बुवा, आपण बनवलेलं आहे त्या शिवलिंगाबद्दल आपलं असं प्रेम वाढतं. त्याच्यामुळं आपण ते काय करायचं, आपण ते स्वतः बनवायचं बुवा असं. आणि त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे, माती आहे, पंचामृत आहे, पंचामृत नंतर हळद आहे, हळद नंतर त्याचा आकार कसा राहतो मातीचा, आम्हाला थोडा जास्त दिवस ठेवायचे मग काही याच्यामुळं, श्रावण महिन्यामुळं. तर मग ते आपण आहे ना त्याच्यामध्ये कापूस टाकलेला, रुई, त्या रुईनी काय राहतं, माती ना धरून ठेवते, त्याच्यामधलं पाणी आहे ना, पाणी ते सोक करून ठेवतं, त्याला तडा पडून देत नाही. पाणी रुई आहे ना ती अशी हे करून ठेवते, काय मॉइश्चर एक शिवलिंगामध्ये तसं राहतं बा, त्याच्यामुळे आपण ते टाकायचं असं पाण्यानेच येते. आणि ही माती पण आहे ना मी त्र्यंबकवरतून आणली होती, त्र्यंबकच्या डोंगराच्या इथून, तिथं पण आमच्या इथं लाल माती मिळते त्र्यंबकला, तर मग मी तिकडून ती आणली होती माती.
त्याच्यात रामेश्वरची वाळू पण टाकली.
रामेश्वरची पण वाळू टाकली थोडी, कारण माझ्या मम्मीचं चाललं होतं तू बनवतो तू बनवतो श्रावणमध्ये, त्याच्यामध्ये वाळू टाक वाळू टाक वाळू टाक वाळू असं. आणि खरी तर शिवपूजा वगैरे मला माझ्या मम्मीमुळं सवय लागली आहे. मम्मी आधी प्रदोष, त्यानंतर शिवलीला अमृत, शिवमहापुराण मम्मीने आधी वाचलेलं होतं, मम्मीने आधी सांगितलेलं होतं, त्याच्यामुळं मला ती सवय झाली बा.
जसं की मिस्टरांनी तुम्हाला सांगितलं, तर खरं तर सर्व करायची सवय ना आम्हाला आमच्या सासूबाईंमुळेच लागलेली, कारण त्यांना पण खूप वेड आहे महादेवांचं.
शिवलिंग माझं बनून झालं आता, एकदम मनासारखा आकार आलेला आहे माझ्या एकदम.
मला असं वाटतं माझ्या मना इच्छेप्रमाणे ना की तो महाकालेश्वर सारखा शिवलिंगाचा आकार झालेला आहे ना.
हम्म, वरती तसंच दिसतंय.
मला नाही माहिती हा आकार कसा झाला काय, मी मी मनामध्ये नव्हती इच्छा ठेवलेली की असा होईल किंवा काय, अं, जसा होईल तसा, पण तो आकार झाल्यानंतर मला आता समजतंय की हा आकार आहे ना महाकालेश्वरच्या शिवलिंगासारखा झालेला आहे. म्हणजे दरवेळेस माझ्याकडून मागच्या श्रावण महिन्यामध्ये पण आहे ना की वेगवेगळ्या पद्धतीमध्ये दर सोमवारी वेगवेगळे आकार व्हायचे माझ्याकडून.
तर तुम्ही बघितलं मिस्टरांनी असं छान असं खूप सुंदर असं शिवलिंग बनवलं होतं. आणि त्यानंतर मग घरी गुरुजी पण आले, कारण त्या शिवलिंगाची महिनाभर स्थापना करायची होती. आणि असं म्हणतात की पार्थिव शिवलिंग ज्या दिवशी तयार करू त्याच दिवशी त्याचं विसर्जन करायचं असतं, पण आम्ही महिनाभर ठेवणार होतो आणि त्याचमुळं मग म्हणजे घरी ब्राह्मण बोलवून त्यांच्याकडनं त्याची विधियुक्त पूजा करून घेतली आणि त्याची स्थापना केली. त्यामुळे मग आपल्याला ते महिनाभर ठेवता येईल. आम्ही तसं ब्राह्मणांना विचारून घेतलं होतं सर्व. आणि असं म्हणतात की विधियुक्त पूजा केल्यामुळे पार्थिव शिवलिंगाला खरं रूप येतं आणि महादेव स्वतः आपल्या इथे बसून आपली कथा ऐकायला येत असतात. तर मिस्टर पण तुम्हाला पुढे सांगणार आहे की असं म्हणतात की महाशिवपुराण ज्या घरात वाचल्या जातं तर त्या घरात महादेव सूक्ष्म रूपाने येऊन आपली कथा वाचायला बसत असतात. तर म्हणजे कदाचित खरंही असेल ते. आणि मिस्टरांनी मागच्या वर्षी पण महाशिवपुराण वाचलं होतं आणि ह्या वर्षी पण शिवपुराण वाचणार आहे. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही तुमच्या घरात खूप मस्त देव धा धार्मिकपण आहे, तर हो खरंच आहे की सासूबाईंनी पहिल्यापासून सर्वांना अशी सवय लावलेली आहे आणि पाहिजे असं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत असं कोणतीच गोष्ट नाही आहे की घरात म्हणजे कोणी करत नाही. मी, पूजा, मिस्टर, गणेश भाऊ प्रत्येकजण असं देवधार्मिकपणा करतच असतात आणि चांगलं वाटतं आणि केलंही पाहिजे.
आजच्या पहिल्या सोमवारपासून मी हे शिवमहापुराण वाचण्यासाठी सुरुवात करतोय. आज पहिला दिवस होता म्हणून मी सायंकाळच्या वेळेस वाचतोय, पण इतर वेळेस मी सकाळच्या वेळेस वाटणार वाचणार आहे. आणि त्याचं महत्त्वाची गोष्ट सांगायचं की म्हणजे आपल्या म्हणजे डेटनुसार आपल्या वेळेनुसार आपण असं वाचू शकतो. असं काही नाही की सात दिवसात. आता मला चोवीस दिवस भेटताय पूर्ण अमावस्यापर्यंत, तर मी पूर्ण हे चोवीस दिवसामध्ये वाचतोय. येणाऱ्या पोळ्याच्या अगोदर गुरुपुष्प अमृत गुरुवारी चोवीस तारखेला, चोवीस नाही एकवीस तारीख आहे, सॉरी एकवीस तारखेला, एकवीस तारखेपर्यंत मी ते पूर्ण ग्रंथ हे करणार आहे.
एकवीस.
पूर्ण सगळे आठशे अठ्ठ्याऐंशी पानांचा ग्रंथ येतो. तर याच्या आधी मी वाचून झालेला आहे माझा, आणि परत माझी इच्छा होती की मी श्रावण महिन्यामध्ये वाचावा, म्हणून मी तो आता श्रावण महिन्यापासून वाचतोय. आणि या महिन्यामध्ये पूर्ण रोज मी शिवमहापुराण वाचणार आहे भाऊ असं. आणि जे आज पार्थिव शिवलिंग बनवलं, जे आज इकडं पार्थिव शिवलिंग बनवलेलं आहे, त्याचं असं आहे की जोपर्यंत मी शिवमहापुराण कथा वाचतोय तोपर्यंत ते शिवलिंग इथं स्थापन केलेलं आहे. त्याचे आराध्य देवता निमित्त म्हणजे की त्याच्यावरती रोज जलाने अभिषेक जलनी अभिषेक करत जाईल, त्याची यथासांग पूजा करेल की ते साक्षात महादेवाच्या शिव स्वरूप पार्थिव शिवलिंगाने लवकर आपली पूजा महादेवापर्यंत पोहोचते, म्हणून ते पार्थिव शिवलिंग बनवून ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत मी ते शिवलिंगाला शिवमहापुराण कथा ही वाचून दाखवणार आहे. साक्षात महादेव सूक्ष्म रूपाने त्या शिवलिंगामध्ये वास करतात ही मनामध्ये भावना ठेवून मी ही कथा त्यांना वाचून दाखवणार आहे. आणि जे आपले शिवमहापुराण कथेने जे आपले पित्र राहतात, ते यक्ष पित्र, ते ते सुद्धा सूक्ष्म रूपाने ही कथा ऐकण्यासाठी येतात आणि त्यांना एक मोक्ष मिळत राहतो. एक अशी ग्रंथामध्ये आख्यायिका आहे बाबा, मग त्याप्रमाणे पण ते मनामध्ये भावना ठेवून तसं ते वाचणार आहे बाबा असं. आणि ते वाचल्याचं वाचल्याने काही मिळतं किंवा काय आहे असं नाही, पण देवाबद्दलची आपली भक्तिभाव एक वाढतो, देवाबद्दलची नामस्मरण, देवाबद्दलची की एक अशी एक प्रेम वाढतं मनामधून की काय त्या कथेमध्ये, त्या कथेमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या त्या गोष्टींमुळे भारी वाटतं भाऊ की ऐकायला. त्याच्यामध्ये एकूण बारा खंड आहे, तर मी त्याचा अगोदर डेटनुसार बनवून ठेवलेलं होतं. पंचवीस दिवस मी टोटल वाचणार आहे. अठ्ठावीस तारीख आहे आजची, अठ्ठावीस तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत ते पूर्ण वाचणार आहे. मग जस जसे एक एक दिवस होईल किती रोज तेहतीस पेजेस आज वाचायचे, उद्या बत्तीस, असं एक लिहून घेतलं, मग त्याप्रमाणे मी ते करणार आहे बाबा असं.
तर सांगा कसा वाटलं आजचं अभिषेक महादेवांचा, एक हे काय वाचणार आहे काय नाही, काय माहिती असेल किंवा काय कोणत्या गोष्टीबद्दल असेल सांगा आम्हाला कळवा. आमचं कसं एक घरामध्ये सगळं धार्मिकपणा आहे, असं काही नाही की आम्ही सगळे देव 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 दाखवतो, पण एक चालतं एक डेली रुटीन आहे आमचं एक, त्याच्यामध्ये पण रोजची ती सेवा राहते. असं काही नाही की एक व्हिडिओसाठी आम्ही एक वेगळं करणार किंवा काय असं काही करत नाही की आमच्या मनामधून खरंच ती भावना नाही. व्हिडिओच्या आधी पण युट्यूब चालू होण्याच्या आधी पण आमचं हे जे एक दैनंदिन जे श्रावण महिन्यामध्ये जे चालू होतं ते चालूच होतं बुवा. पण ते एक आम्हाला आता युट्यूबच्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यासाठी एक हे होते बुवा. पण एक तुमचे एक चांगले कमेंट्स कळवा, सांगा कसं वाटलं काय वाटलं बुवा असं.
तर तुम्हाला मिस्टरांनी त्याबद्दल सर्व माहिती सांगितलीच. आणि जसं की ते बोलले की आता यूट्यूब चालू झालं आहे त्यामुळे तुम्हाला दाखवणं आम्हाला शक्य आहे, पण याआधीसुद्धा आमच्या घरात सर्वांनीच असं ग्रंथ वाचलेले आहेत आणि मिस्टरांचं तर हे दुसरं टाईम आहे की ते शिवपुराण वाचणार आहे. तर चला आता ते वाचायला बसले होते, वाचायला त्यांना कमीत कमी तीन ते साडेतीन तास लागले. त्यांचं जेवढे त्यांनी आज त्यांचं वाचन होतं तेवढं वाचायला. त्यानंतर आम्ही आरती केली आणि मग उपवास सोडला. तर चला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.